Amravati त भाजीपाला विक्रेत्यांकडून नागरिकांच्या आरोग्याशी खेळ सुरू आहे. चक्क फ्लायओव्हरच्या पाईपमधून पडणाऱ्या सांडपाण्यामध्ये हा भाजीपाला धुतला जातोय. Irwin Chowk ते राजापेठ उड्डाणपुलाच्या खाली हा सगळा प्रकार घडलाय आणि या उड्डाणपुलावरून नेहमीच सांडपाणी वाहत असतं. याचा गैरफायदा घेत भाजीपाला विक्रेत्यांना नागरिकांच्या आरोग्याशी हा खेळ सुरू केलाय. त्यामुळे आता हा भाजीपाला विक्रेत्यावर काही कारवाई होती आहे का याकडे लक्ष लागलेलं आहे. ही दृश्य पहा, अत्यंत किळसवाणी अशी ही दृश्य आहेत. सांडपाण्यामध्ये भाजीपाला धुतला जातोय. जे पाणी खाली वाहतं पुलावरून या पाण्यामध्ये अशा प्रकारे भाज्या धुतल्या जातात आणि हा भाजी विक्रेता ह्याच भाज्या विकतोय. अक्षरशः नागरिकांच्या आरोग्याशी हा खेळ सुरू आहे. Amravati मधला हा धक्कादायक प्रकार आहे. आता यावर काही कारवाई होती आहे का हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे सध्या आपल्याबरोबर Amravati मधून जोडले गेलेत. अनिरुद्ध, अत्यंत धक्कादायक हा सगळा प्रकार दिसतोय आणि भाजीपाला विक्रेता नागरिकांच्या आरोग्याशी कसा खेळ करतोय यामधून दिसतंय. काय नेमकी माहिती, पुढे काही कारवाई होण्याची शक्यता?
नक्कीच, आता जर पाहिलं तर हा अत्यंत किळसवाणा प्रकार जो आहे तो उघडकीस आलेला आहे आणि त्यामुळे आता या भाजीपाला विक्रेत्यांवर पोलीस किंवा नवऔषध प्रशासन नेमकी काय कारवाई करते हे पाहणं खऱ्या अर्थानं औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र Amravati च्या या मालवीय चौकामध्ये मोठ्या प्रमाणात अशा प्रकारे भाजीपाला विक्रेते जे आहे ते नागरिकांच्या आरोग्याशी जे आहे ते खेळ करत असतात. त्यामुळं त्या ठिकाणी नेमकं काय कारवाई केली जाते किंवा तिथून भाजीपाला विक्रेत्यांना कशा प्रकारे हुसकवले जाते हे पाहणं देखील खऱ्या अर्थानं औत्सुक्याचं ठरणार आहे.
ठीक, धन्यवाद अनिरुद्ध दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. अनिरुद्ध दवाळे आमचे Amravati तले प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. उड्डाणपुलाच्या खाली हा सगळा प्रकार चाललाय. उड्डाणपुलावरून जे पाणी वाहतं त्यामध्ये हा भाजीपाला स्वच्छ करण्याचा प्रकार सुरू आहे. मात्र हा नागरिकांच्या आरोग्याशी खेळ आहे, कारण हे सांडपाणी आहे आणि त्यामध्ये हा भाजीपाला स्वच्छ केला जातोय.
Zee चोवीस तास.